मार उडी, खाली उडी मार. नसत्या अडचणीत आणलंयस. जर त्यांनी आपल्याला बघितलं असतं असं कोणतं आभाळ कोसळणार होतं?
I am sorry. मला नाही वाटत माझ्या मूर्खपणामुळे तू माझ्यापासून दूर जावीस.
ते तर ठीक आहे, आता दिवसभर इथेच उभं राहायचं. जी काय सावली होती तीही गेली. आता मस्त उन्हात उभं राहूयात.
चल आता परत जाऊयात. इथून तर कळत पण नाहीये की ते तिथेच बसलेत की परत गेलेत. चल.
चल, जशी आज्ञा. आणि जर त्यांनी आपल्याला हे असं झाडांमध्ये लपताना बघितलं ना तर खरंच आभाळ कोसळेल. चल.
हो चल.
Everything is arranged, sir.
Good. वा साहेब, काय जागा आहे. बसा. माझं हेड ऑफिस खाली शहरामध्ये आहे, पण विश्वास ठेवा, तिथल्या गोंधळामुळे मी पूर्ण घाबरून जातो. आणि हेच कारण आहे की राहण्यासाठी मी ही जागा निवडली. पण शहर इथून खूपच जवळ आहे, यायला जायला फक्त एक तास लागतो. हे घ्या, बस नाश्ता करून निघूयात. मीटिंगला अजून खूप वेळ आहे. एक्सलंट.
ते एवढा वेळ असं काय बोलतायत?
बोलणं मी करेन, पण तुमचे जे प्लान्स आहेत, पण त्याचा तपशील मात्र तुम्हालाच द्यावा लागणार आहे. नक्की देणार तपशील? जर त्याशिवाय पुढे जाताच येणार नाही तर डिटेल द्यायला काय हरकत आहे, देऊन टाकू. साहेब, एक काम करूयात, बिझनेस तर बोलणं बंद करून let us enjoy the sights here. किती सुंदर जागेवर घेऊन आलात तुम्ही खरंच. तर तुम्हाला आमचं हे गाव खूप आवडलं. गाव? काय बोलतात तुम्ही? जर तुम्ही गाव म्हणत असाल तर गावच खरं. गाव शब्दात एक रोमांस आहे. हां साहेब, तुमचं हे गाव आम्हाला आमच्या जुन्या आठवणींमध्ये घेऊन गेलेलं आहे. जेव्हा आम्ही जंगल जंगल फिरत असायचो, अशाच देवदारांच्या मागे स्वप्न विणत असायचो आम्ही. ही जागा बर्ड वॉचिंगसाठी एकदम आयडियल आहे, एकदम आयडियल. सगळा भूतकाळ एका क्षणात डोळ्यांसमोर येऊन उभा राहिला. हा खूपच चांगला छंद असेल. हो हो. हे बर्ड वॉचिंग, पक्ष्यांना बघत राहणं खूपच इंटरेस्टिंग शौक आहे. हो, खूपच. माणसाने एकदा त्यांचं जग पाहिलं की सगळं काही विसरून जातो, स्वतःचं जग सुद्धा.
श्यामली सुद्धा असंच काही म्हणत असते. आणि त्यांची आई? नाही नाही, मला असं म्हणायचं होतं की श्यामलीमध्ये कोणी ना कोणी हा छंद निर्माण केलाच असेल. तुम्ही तर इतके बिझी असता की मला वाटलं कदाचित त्यांच्या आईनेच. मला नाही वाटत. मिसेस प्रकाश सोबत या संदर्भात माझं कधी बोलणं झालं नाही. हां, श्यामली या पक्षांविषयी बोलत असते.
हे दोघं कुठल्या तरी गंभीर विषयावर बोलत असणार.
असा कोणता मुद्दा असेल की उठण्याचं नावच घेत नाहीयेत हे?
माझ्याशिवाय अजून कोणता विषय असणार आहे? माझ्या बाबांना तर काहीही करून मला त्या नील बेदीच्या गळ्यात बांधायचंय. तिकडे घरी आईसमोर निवांत बोलता येत नाही ना, म्हणून ते गौतम काकांना इकडे घेऊन आलेत.
खूपच चांगली मुलगी आहे श्यामली, खूपच इंटेलिजंट आहे. And she is so loving that amazing. काय तुम्हाला असं खरंच वाटलं की श्यामली इतकी इंटेलिजंट आहे? ऑफकोर्स. तुम्हाला याविषयी काही शंका आहे? <laughs> खरं तर आपल्या मुलांविषयी असा अंदाज बांधणं खूप अवघड असतं. श्यामली अजून लहान आहे. काल ती जरा जास्तच एक्सायटेड होती. तिला तर या होणाऱ्या संबंधांविषयी सुद्धा काय माहीत नाहीये, म्हणून ती इतक्या मोकळेपणाने बोलत होती. हे तर चांगलंच झालं ना की तिला माहीत नाहीये. जर तिला माहीत असतं तर इतक्या मोकळेपणाने बोलू शकली नसती. Thank God. काही बोललात तुम्ही? मी म्हटलं की तुम्हाला श्यामली कशी वाटली? खूपच चांगली वाटली चित्तरंजन साहेब, खूपच आवडली. तसं असेल तर मी समजू की ती तुमची सून होण्याच्या लायक आहे. का असं बोलताय तुम्ही? श्यामली तर ज्या घरात जाईल ते घर आनंदाने भरून जाईल. तर मग मी यांना तर पक्क समजू. थांबा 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 साहेब, नाती अशी ठरवता येत नाहीत. बेदी साहेब, श्यामली माझी एकच मुलगी आहे. माझ्याकडे जे काही आहे सगळं तिचं आहे. तुम्ही याविषयी जरासुद्धा काळजी करू नका. तुम्ही मला चुकीचं समजत आहात. माझ्या म्हणण्याचा अर्थ असा नव्हता साहेब. हे बघा, हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की श्यामलीला काय वाटतं आणि त्यांच्या आईला काय वाटतं या नात्याविषयी. That is very important. या बायकांना मुद्द्याचं गांभीर्य कधी कळणार? निर्णय खरं तर आपल्याला घ्यायचा आहे. या बायकांचं काय, त्यांना एक चांगलंसं घर द्या आणि त्या घराच्या आतली मक्तेदारी, मग या खुश असतात. एक गोष्ट सांगू गौतम साहेब, माझ्या घरात फक्त माझा हुकूम चालतो. जर मी हो म्हटलं तर समजून घ्या की निर्णय पक्का. पण माझ्या घरामध्ये अर्धी हुकूमत नीलच्या आईची चालते आणि मोनाला विचारल्याशिवाय मी कुठलाच निर्णय घेऊ शकत नाही.
आज पहिल्यांदा हात जोडून विनंती करतेय, आपण त्यांना माफ करावं. हे प्रोजेक्ट त्यांना घेऊ द्या प्लीज.
म्हणजे त्यांनी तुझा वापर करून मैदानात सोडलंय तुला. त्याला सांग, जर तो पुरुष असेल तर तुझा पदराचा आधार सोडून माझ्या समोर ये. हिंमत असेल तर माझ्याकडून हे प्रोजेक्ट हिसकावून घे.
<laughs>